या रस्त्यामध्ये बरोबर मध्यभागी खड्डा आहे आणि अचानक कसे हायवे असल्यामुळे फास्ट गाडी येते जाते आणि त्या ठिकाणी जीवितहानी होण्या अगोदर सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आली पाहिजे आणि त्यांना हा खड्डा बुजवण्याची त्वरित काळजी घेतली पाहिजे.
तुम्ही बांधकाम विभाग करमाळा या कार्यालयाला भेट दिली का?
मी स्वतः वैयक्तिक दिलेली नाही, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लक्षात आले पाहिजे. प्रत्येक वेळी या खडकवाडी फाटा हे जे हायवेवरती पॉईंट आहे इथं येऊर करमाळा रोड, तर या ठिकाणी हा प्रत्येक वेळी सतत ॲक्सिडेंटचं प्रमाण जास्त आहे. जीवितहानी होण्याची वेळ पाहते का, त्यांनी अगोदरच खड्डा बुजवण्याचं काम केलं पाहिजे.
तर त्यांनी आता कुठं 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 खड्डे बुजवलेत, पण ही मेन रस्त्याला खड्डा आहे, मध्ये आहे. ह्या विषयावर तुम्ही बांधकाम विभाग कार्यालयाला भेट भेट देऊन सांगणार का?
त्वरितच मी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाला सोमवारी भेट देणार आहे आणि भेट देण्याच्या अगोदर मला वाटतं त्यांनी थोडी पूर्तता केली पाहिजे, रस्ता व्यवस्थित केला पाहिजे, कारण लोकांच्या जीवितहानीची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. कारण हे 100% ॲक्सिडेंटचा पॉईंट इथं हजार वेळा झालेला आहे, ते त्यांच्या लक्षात आलं पाहिजे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या.